कालच तर पाहिलं तुला ओंजळ फुलांची गच्च भरताना. कालच तर पाहिलं तुला ओंजळ फुलांची गच्च भरताना, अन तीच ओंजळ अलगद ओंजळीत माझ्या धरताना. अन तीच ओंजळ अलगद ओंजळीत माझ्या धरताना. तुझे कोमल की फुलांचे कोमल स्पर्श मला समजेना. तुझे कोमल की फुलांचे कोमल स्पर्श मला समजेना. कालच तर पाहिलं तुला ओंजळ फुलांची गच्च भरताना. मुक्तछंदे सुवास त्यांचा श्वासात तू भरताना. मुक्तछंदे सुवास त्यांचा श्वासात तू भरताना. कालच तर पाहिलंय त्या फुलांना गजरा बनून मिरवताना. कालच तर पाहिलंय त्या फुलांना गजरा बनून मिरवताना. फुलून मोहरून सुगंध देऊन आनंदाने विरताना. फुलून मोहरून सुगंध देऊन आनंदाने विरताना. कालच तर पाहिलं तुला असं सैरभैर होताना. कालच तर पाहिलं तुला असं सैरभैर होताना. गुपित मनीचं काहीतरी शिताफीनं लपवताना. गुपित मनीचं काहीतरी शिताफीने लपविताना. नजरेआड केले मीही सहजच सारे. नजरेआड केले मीही सहजच सारे. कारण नको वाटे मनाला पाहणे तुला हरताना. कारण नको वाटे मनाला पाहणे तुला हरताना. एकच आस या जन्मी जणू. एकच आस या जन्मी जणू. तू आणि तुझी ओंजळ पहावी मी कायम भरताना. तू आणि तुझी ओंजळ पहावी मी कायम भरताना. कालच तर पाहिलं तुला ओंजळ फुलांची गच्च भरताना. कालच तर पाहिलं तुला ओंजळ फुलांची गच्च भरताना. न जाणो आज कसा पाहत आहे. न जाणो आज कसा पाहत आहे. तुला मी डोळ्यांदेखत सरताना. तुला मी डोळ्यांदेखत सरताना.